की त्या अतिरेक्याला मारलं पाहिजे, ज्यांनी पहलगाममध्ये येऊन आमच्या निष्पाप नागरिकांना मारलं, त्या अतिरेक्यांना तुम्हाला मारायचंय, ही भूमिका प्रत्येक नागरिकांची होती. परंतु आता हे वेगळं घडलं. मिट्टी में मिला देंगेचा प्रवास हा अमेरिकेच्या सांगण्यावरनं चर्चेवरती आला, ही फार विचित्र गोष्ट आहे असं मला तरी वाटतं. नमस्कार, मी mahesh hajare, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला विषय आहे की भारत पाकिस्तान युद्ध थांबलं याची घोषणा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पनं केली आणि हा विषय चर्चेवर कुठंतरी थांबला, याविषयी आपणच चर्चा करणार आहोत. खरं तर बावीस एप्रिलला पहलगाममध्ये हल्ला झाला, अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा त्या ठिकाणी बळी घेतला गेला. तीनशे किलोमीटरवरनं अतिरेकी बंदुका घेऊन आले, निवांत गार्डनमध्ये फिरायला लागले, लोक शोधायला लागली, कोणता कोणता धर्म आहे ते विचारायला लागली, धर्म विचारल्याच्या नंतर कलमा पडवायला लागली आणि त्याच्यानंतर मारलं. म्हणजे एवढा वेळ त्यांच्याकडे होता, निवांत होते, कुठलंही टेन्शन नव्हतं, कुठलं सैन्य भारताचं सैन्य येईल त्यांना गोळ्या घालेल याची भीतीही नव्हती. निवांत आले आणि निवांत सगळं आटपून तीनशे किलोमीटर परत निवांत गेले. हा चाललेला निवांताचा खेळ खरंच एवढं शक्य आहे का? एखाद्या बॉर्डरवरनं चोरीची चप्पल सुद्धा घेऊन जाणं शक्य होत नाही, त्या बॉर्डरवरनं ते अतिरेकी येतात आणि आल्याच्या नंतर एवढं कांड त्या ठिकाणी घडतं. बरं, हे घडल्याच्या नंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीशिवाय हे शक्य नाही, हे मात्र तर निश्चितच खरं आहे. आणि मग स्थानिक नागरिक त्या ठिकाणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर याचा शोध लागणं ही एवढं मोठी कठीण गोष्ट नाही आहे, कारण तेवढी यंत्रणा सक्षम आहे भारताची, गुप्तहेर यंत्रणा सक्षम आहे. आणि मग एवढं सगळं असताना सुद्धा या अतिरेक्याच्या कुठल्याही कार्यवाहीवरती किंवा या शोध यांचा शोध घेण्यासाठी कुठलाही पाठपुरावा न करता डायरेक्टली पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारणं आणि त्या युद्धामधनं परत माघार घेणं आणि माघार घेत असताना याची घोषणा अमेरिकेसारख्या राष्ट्राध्यक्षांनी करणं हे मनाला कुठंतरी न पटणार आहे. मात्र हे पटवून घ्यावं लागणार आहे, कारण आपल्या सर्वांना माहीतच आहे, कारण देशभक्ती प्रत्येकाच्या रक्तात आहेच, परंतु देशभक्तीवरतीही आता पक्षभरती, पक्षभक्ती, या देशभक्तीच्या वरचढ अजून पाहिलं गेलं तर नेत्याची भक्ती, धर्माची भक्ती, ही जास्त चढल्यामुळं आम्हाला देशभक्तीचं महत्त्व फार कमी वाटत आहे आणि आम्हाला आमच्या नेत्याचं, आम्हाला आमच्या धर्माचं आणि आम्हाला आमच्या पक्षाचं एवढं मोठं प्रेम आम्हाला झालेलं आहे की देशाची वाट लागली तरी आम्हाला पर्वा नाही, परंतु आम्हाला आमच्या नेत्याचं, आम्हाला आमच्या पक्षाचं आणि आम्हाला आमच्या धर्माचं शेपूट सोडायचं नाहीये. उद्या देश बर्बाद झाला तरी चालेल. म्हणजे एवढी अंधभक्ती, एवढं डोक्यावरती आमच्या धर्माचं द्वेष पसरवलेला आहे की आमचीच माणसं मारली जातात आणि आमचीच डोकी फिरवली जातात आणि आम्हालाच चुत्या बनवलं जातं. हे फार कठीण आहे. बरं, याच्यामध्ये झालं काय, एक साधारण थोडंसं मी आपल्याला यामध्ये एक शॉर्टकटमध्ये सांगतो. आपल्या सर्वांना माहित आहे की बावीस एप्रिलला पहलगाम या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाला, अठ्ठावीस आमचे निष्पाप नागरिक मारले गेले. त्याच्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर नावाचं एक ऑपरेशन चालू केलं आणि त्या ऑपरेशनच्या माध्यमामधनं पाकिस्तानवरती हल्ला चढवला आणि काय केलं तर अतिरेक्यांचं कंबरडं मोडलं, त्यांची तळं नष्ट केली. आम्हाला शोधायचं होतं पहलगाममध्ये ज्यांनी हल्ला केला ते अतिरेकी, आम्हाला पाहिजे होते ते अतिरेकी, आम्हाला मारायचं होतं त्या अतिरेक्यांना. परंतु आम्ही पाकिस्तानवरती हल्ला करून काय करतोय की तिथलची जी अतिरेकी स्थळं आहेत ती स्थळं आम्ही नष्ट करतोय. म्हणजे जे घुसले ते अतिरेकी कुठून आले आम्हाला माहित नाही, पण पाकिस्तानमधलं अतिरेक्यांचं स्थळ मात्र आम्हाला निश्चित माहित आहे, आम्हाला त्यांची जागा माहित आहे, ती स्थळं आम्ही नष्ट केली. अरे बाबांनो, पहिले ही जे घुसले ते तर कुठून आले शोधा. आणि मग एवढं झाल्याच्या नंतर युद्ध पुकारलं, पाकिस्ताननं परत आमच्यावरती प्रति हल्ला केला आणि एवढं सगळं पंधरा दिवस चाललं. आणि पंधरा दिवसाच्या नंतर असं वाटलं होतं की आता भारत पाकिस्तानला बर्बाद केल्याशिवाय सोडणार नाहीये, पाकव्याप्त काश्मीर तर आम्हाला मिळणारच आहे, परंतु आता पाकिस्तानला भीक मागल्याशिवाय पर्याय राहणार नाही, आता पाकिस्तान आमच्यासमोर गुडघे टेकणार आहे. एवढं सगळं झालं असताना अचानक अमेरिकेवरनं तिथलचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प घोषणा करतात की युद्धबंदी झालेली आहे. एक ट्विट करून सांगतात. खरं अपेक्षित कोणाकडनं आहे? खरं तर तुम्हाला समझोता करायचा आहे तर दोन देशांनी केला पाहिजे. बरं बाबा, समझोता केला तुम्ही केला हरकत नाही, घोषणा आम्ही करू, भारत करेल नाही तर पाकिस्तान करेल. बरं, कशावरती ही युद्धबंदी झाली हेही सांगायला तयार नाही. युद्ध व्हायलाच नाही पाहिजे, कारण याच्यामध्ये निष्पाप लोक मारली जातात, देश तर बर्बाद होतोच आर्थिकदृष्ट्या, परंतु त्याच्यानंतर निष्पाप लोक मारली जातात, निष्पाप सैनिक मारली जातात. हे युद्ध नाही व्हायला पाहिजे. परंतु जर या ठिकाणी ते झालं तर त्याचा फायदा इतर देशांनी घेतला नाही पाहिजे. ज्या ठिकाणी आमचा कमकुवतपणा दिसेल, आमची कमतरता दिसेल, इथं आमची कमतरता दिसली, मध्यस्थी करावं लागलं अमेरिकेला, आम्ही तयार झालो. बरं, याच्यामध्ये भारताने किमान एवढी तरी मागणी करायला पाहिजे होती किंवा एवढा तरी अट्टहास धरायला पाहिजे होता, जो पाकव्याप्त काश्मीर आहे कमीत कमी तो तरी मागायला पाहिजे होता, पाकव्याप्त काश्मीर तरी घ्यायला पाहिजे होता. बरं बाबा, तेवढंही नव्हतं झालं तर कमीत कमी तो हाफिज सईद असेल, दाऊद असेल, हे तरी मागा. मागायचंच आहे, त्यांचं ऐकायचंच आहे अमेरिकेचं, तर तेवढं तरी मागा. परंतु याच्यामध्ये काही घडलेलं नाही, फक्त चर्चा आणि चर्चेतून कुठंतरी मार्ग काढायचा होता. तर मग एवढ्या लोकांचा बळी त्या ठिकाणी अगोदरच गेला होता, नंतर आता आमच्या सैनिकाचा गेला, निष्पाप नागरिकांचा गेला. आज बॉर्डरवरती फार भयानक परिस्थिती आहे. एवढं सगळं तुम्हाला फक्त करायचं होतं तर फक्त तुम्ही अतिरेकी शोधण्यासाठी वेळ घेतला असता तर हे फार पुरेसा होता. परंतु एवढंही न करता अमेरिकेच्या सांगण्यावरनं आपण थांबलो. उद्या भविष्यामध्ये उद्या भविष्यामध्ये जर पाकिस्तान, चीन आणि अमेरिका यांनी मिळून जर भारतावर जर हल्ला केला तर काय करायचं? मग याला कोणाला कारणीभूत ठरवायचं? भारतासारख्या शक्तिशाली देशाने तीस तिसऱ्या मध्यस्थी व्यक्तीचं ऐकावं, खऱ्या अर्थाने हीच गोष्ट भारताच्या नागरिकाला न पटणारी आहे. परंतु ही गोष्ट घडली ही मात्र देखील आपल्याला मान्य करावी लागणार आहे. जो अधर्म पर मौन होकर मात्र निहारे जाते हैं, चाहे भीष्म हो, द्रोण हो या हो कर्ण, सब मारे जाते हैं.